Palghar मधील तलासरी डहाणू या भागामध्ये शुक्रवारी झालेल्या भूकंपानंतर प्रशासनाला जाग आली आहे. डहाणू आणि तलासरीमध्ये NDRFचं पथक दाखल झालंय. या पथकामध्ये NDRFचे 32 जवान आणि 4 अधिकारी सहभागी आहेत. या पथकासह 200 तंबूचं सामान आणण्यात आलंय. इथल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात येणार आहे. त्यासाठी 42 ठिकाणं निश्चित करण्यात आली आहेत. वाढत्या भूकंपाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी या भागाची पाहणी केली. दक्षता म्हणून नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. शुक्रवारी Palghar जिल्हा सलग 4 धक्क्यांनी हादरला. शुक्रवारी दुपारी 2:06 सर्वात मोठा भूकंपाचा धक्का बसला. 4.1 रिश्टर स्केल एवढ्या तीव्रतेचा हा भूकंप असल्याची नोंद झाली आहे. या धक्क्यांमुळे नागरिक दहशतीत जगतायत. डहाणू आणि तलासरीतील काही भागात सलग 3 भूकंपाचे धक्के बसल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. यात सकाळी 7च्या सुमाराला बसलेल्या भूकंपाची तीव्रता 3.3 रिश्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली आहे. इतर सर्व धक्के सौम्य तीव्रतेचे असल्याची माहिती आहे.
कोई भी Earthquake होता है उसमें बिल्डिंग, पेड़ पौधे गिरने का खतरा रहता है, जिसमें पब्लिक ट्रैप्ड हो सकते हैं। उन पब्लिक को बचाने के लिए जो भी इक्विपमेंट्स की ज़रूरत है, हम समस्त इक्विपमेंट लाए हैं। हमें सैटेलाइट कम्युनिकेशन सिस्टम लाए हैं, हमने QDA लाए हैं जो हमें इंटरनेट सिस्टम को कंटिन्यूटी रखने के लिए समस्त सिस्टम के साथ यहाँ पर वेल इक्विप्ड और वेल ट्रेंड पर्सनल आए हैं।
तर कृपया करून थोडं आपण अवेअर राहावं. जी घरं तुटलेली आहेत किंवा तडे गेलेले आहेत अशा घरी कृपया रात्रीचं तरी राहू नये आणि अजिबात अफवांवर विश्वास ठेवू नये. प्रशासन त्यांच्या पाठीशी आहे.